हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आणि सुंदर अशा दिवसाची आज सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस सर्वांना आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. आज भात आवायला माणसं आहेत ना, मग आता डाळ भरडायला घेतली. आज यांना भाजी बनवायची, याची डाळीची घट्ट डाळ बनवायची.
ए, हळू.
आता पप्पाच्या पायावरती धापकन फुल असता. पप्पाची बातमी फाटेल. मम्मी, छत्री आणली?
हा, हात दे ना. सटकल ते, पाय सटकल.
मला नाही येत आहे का नाही लागत, जा तू पुढं.
थांब, थांब, ती घे ना मम्मीला.
राजा धरा. तुम्ही चाल, जा तिकडं पुढं, पुढं जा ना बस. हा खराटा काय त्याच्यात टाकलाय?
हो. चिवडा.
चाललो आम्ही भात आणायला. पिकअप चालली आता भात आणायला.
गँग.
इथंच राहू दे. हा?
एका छत्रीत राहा दोघं जण.
हा, आम्ही अशी तिकडून जातो वरून. आणल्यात माणसं आम्ही. आज घेतलाय आपला भात खणायला आणि भात खणायला माणसं लावलेली आहेत आणि आम्ही पण खणतोय भात.
खण रे.
असा मुठ टाकायचा.
आज आपली भात आवणी आहे. नाही. हे झालं तरी जातात.
उचलून खणून ठेवलाय भात.
घेऊ नको.
चिखल माकला.
बाईचा घे तिकडं.
चार्जिंग कमी आहे.
इकडून इकडून फिरू असा. आमचा घेतला. आता आम्ही पावसात भिजतोय.
इकडं गेले ना माणसं.
बाई, पाऊस आलाय. पावसात. ए, आम्ही आता गुळाला सुट्टी मागाचा. मी जाईन ना पुढं. चढता नाही येत आम्हाला इथं हो.
जा तुम्ही दोघी जणी.
हा ना, इथे ये ना, आम्हाला बघ तुम्ही.
पुढं जा, पुढं बस.
पडशील.
मोगा, तू चढत आहे ना? आब्याला चढ.
ए, भी वाटत आहे रे. हाय.
<laughs>
मला भी वाटत आहे, पायाला बुळबुळ्या आता काय सॉफ्ट घालून घ्यायला लागेल. बाबू, ये. ये, मी घ्यायला येऊ.
भरलाय ना, खोललाय त्या. नाही, त्या आतमध्ये यायचा होता त्याला. हा?
नेपाळी लोकांच्या.
त्यांच्या इकडे तसं राहत आहे, इकडं आपलं का काय आहे? दाखव भाजी.